नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मित्र govind avhad. आज आपण आलो आहेत न्यू शेलार जी मोसंबीची बाग आहे. बघू शकता तुम्ही याला किती चांगल्या प्रकारे माल लागला आहे. हे दाखवा. हे माल साधारणतः एक एका महिन्याने हार्वेस्टिंगला येईल. चांगल्या प्रकारे माल बी आणि तुम्ही ही पाहू शकता वरी आणखी हे पण आलेले आहे, फुल पण आलेलं आहे. हे बघा, चांगल्या प्रकारे याला फलधारणा झालेली आहे. हे एक चार वर्षाचा बाग आहे. एका मिनिटात.